नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. मी खूप दिवसांनी आज व्हिडिओ काढते, का तर माझे व्हिडिओ काढण्याची इच्छाच म्हणजे बंदच झाली व्हिडिओ काढणं माझे. आता एक दीड महिना झालं मी व्हिडिओच काढत नाही. पण मी आज व्हिडिओ खास ह्या गोष्टीसाठी काढते की माझी बहीण म्हणली होती की मम्मीची इथं येते जेवण करते, आयतं खाते, तू तुझं कर ना. तर हे माझ्या डोक्यात ते बसलं होतं आणि मी त्याच्याच म्हणजे त्याच त्याच धावपळीत होते मी. का तर पुण्यात राहायचं म्हणलं तर खूप अवघड आहे. रूम भाडं दहा दहा बारा बारा हजार रुपये भरायचे, काय काय ठिकाणी तर खूप जास्त आहे. पण आपापल्या हिशोबाने माणूस रूम घेतं आणि राहतं. आम्हाला पण दहा हजार रुपयेपर्यंत दहा लाईट बिल वगैरे येते परत भरायला लागतं, म्हणून थोडी अडचण होती. मम्मी पण मदत करत होती, पण ते तिला देखवत नव्हतं. तर आता बघा मी किचन वगैरे केलं आहे, तुम्हाला दाखवते मग नंतर बोलते. हे बघा, हे आमचं किचन. चहा वगैरे आता खेल केलता, पिला, जेवण पण केलतं, बाकीचं राहिलेलं जेवण सगळं काढून ठेवलं आहे. इथं पाणी आहे, थोडंसंच पाणी लागतं आम्हाला, बॉटल पण वगैरे भरलेले. हे आमचं गरिबाचं किचन, जसं आहे तसं आपलं साधं. नंतर होईल आमचं पण, नंतर चांगलं होईल, असं नाही की नाही, नंतर आमचं पण चांगलं होईल. तर माझं म्हणजे तात्पुरतं म्हणजे मी माझं थोडंसं करून आम्ही दोघं नवरा बायको खातो, माझ्या लेकराला मुलाला चारण, एवढं तर मी केलेलं आहे. का तर उद्या म्हणजे बोलणं तिचं नको ऐकायला परत. का तर ते माझ्या डोक्यातच एकदम बसलं होतं की तू आयतं खातीस, तू मम्मीची इथे येतीस, मम्मी जेवण बनवती. आता एक महिन्याचं म्हणजे पंधरा वीस दिवस होऊन गेलेत की मी इथं जेवण बनवते. आता कुणाची हिंमत आहे मला बोलायला की तू मम्मीची इथं आयतं खाती, मम्मीची इथं येती, तू तुझं कर ना, तू तुझं खा ना. एक बाईने म्हणजे मनात एक म्हणजे असं निर्णय असं घेतलं ना की नाही मला हे करायचंच आहे, ते जिद्द मान बाई आहे ना करूनच दाखवती. आणि मी ते जिद्द म्हणजे ते माझ्या डोक्यात बसलं होतं. मी सुदेशला म्हणत होते, सुदेश आपल्याला इथं से से गॅस घ्यायचा, सिलेंडर वगैरे, आपल्याला इथं किचन आपलं बनवू. तर तो हो थांब बघू, हो थांब बघू, त्याने काय मनावर घेतलं नाही. पण मी मनावर घेतलं, मी कसं तरी धडपड केली, हे ते केलं, पैशाचं म्हणजे पैसे वगैरे, का तर राशन भरलं, आम्हाला डबे वगैरे नव्हते नाही का, म्हणजे राशन वगैरे ठेवायला, तर ते डबे घेतले, परत राशन वगैरे भरलं, सिलेंडर गॅस हे ते, म्हणजे खर्च तर खूपच. सिलेंडर आहे ते किचनमधलं आपल्याला घ्यायचं म्हणल्यावर खूप होतं. परत चमचे वगैरे घेतले मी, अजून काही छोटं मोठं वस्तू लागते ते घेतले सगळे. तर त्यासाठी माणूस हा नाही म्हणता म्हणता सिलेंडरला घ्यायचं त्यालाच पाच सहा हजार रुपये लागतात, राशनचं तर वेगळंच राहिलं. आणि भांडे वगैरे घ्यायचे म्हणलं थोडंच तरी, म्हणजे आहेत मम्मीकडचे, म्हणजे माझे थोडे भांडे आहेत, पण अजून नाही का वापरायसाठी रोजचे घ्यायचं म्हणलं तरी पण खर्च जातोच. मग तेवढं मी सगळं पैसे ते जमून हे ते करून एका म्हणजे प एक महिने एक म्हणजे ती बोलून दोन तीन महिने झाला असेल, पण मी एक दोन महिन्यात मी विचार करून ते मी माझं स्वतःचं किचन बनवलं. आता तिची हिंमत आहे का मला बोलायला? तिची हिंमतच नाही. मग मी तिला हे म्हणजे मी हा ह्या गोष्टीसाठी व्हिडिओ काढला आहे की तू मला बोललीस ना चांगल्यासाठी, म्हणजे माझं चांगलं झालं की तू बोललीस आणि ते माझ्या डोक्यात एकदम माझ्या मनाला लागलं, माझ्या ते डोक्यातच राहिलं आणि मी माझं स्वतःचं के म्हणजे कसं का असं ना आम्ही नवरा बायको खातो किचन म्हणजे असं बनवले. हे आम्हाला खूप आधी करायचं होतं, मला माहिती आहे. लग्न झालं तर आपापल्यालाच बघायला लागतं. आईचं इथं काय म्हणजे ठीक आहे, अडचणी तर खाऊ शकतो, पण रोज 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 सहा महिने वर्षभर खाणं चांगलं नाही आहे. पण आमची काहीतरी अडचण होती, माझे घरचे पण समजतात, माझे मम्मी पप्पा वगैरे बहीण भाऊ सगळे समजतात, समजून घेतात, म्हणून मी तिथं खात होते पित होते, सगळं होतं माझं तिथं. आणि आता पण माझी मम्मी फोन करते दिवसातनं चार दहा वेळा तर तिचा फोन असतो, सकाळी असतो, चहा पिली का ये केलाय चहा, जेवण केलं का दुपारचं ये जेवण करायला ये, रात्रीचं पण इथं हे केले. पण तिने मला रात्रीचं दोन म्हणजे तिकडं मी मला तिने म्हणजे दोन तीन चार वेळा रात्रीचं मला तिने जेवण दिले की मी जास्त बनवले घेऊन जा, तू बनवू नकोस. ती मला आधीच फोन करून सांगते. दुपारचं पण मला दोन तीन वेळा तिने दिले, आणून दिले, इथं स्वतः तिने आणून दिले. का तर मम्मीला ज जसे <coughs> जसं माझ्या मम्मीला माया आहे ना तसं म्हणजे ती आत्तासुद्धा रोज फोन करते, जेवण काय क मन केलं का, काय खाल्लं का. ती बोलायच्या आधीच मी बोलते हो केलं, आता करायचं जेवण, म्हणजे काय असं मी ते सांगते हा हे केले ते केलं आहे. नाही तर मग ती आधीच फोन करते आणि असं म्हणजे बोलते की जेवण मी घेऊन येते, नाही तर तू घेऊन जा. आत्तासुद्धा ती मला असं म्हणते की तू कर तिथं, पण इथं ये आणि इथं पण खा, असं ती बोलती. तर मला तिला माझ्या मोठ्या बहिणीला हेच सांगायचं आहे, बघ म्हणून तू बोललीस तर काय या काय ह्याने माझं चांगलं पण झालं की मी स्वतःचं केलं. आळस गिळस माणसाला नसतो कामाचा, बायला तर कधीच नसतो. बायला लग्न झालं, लेक नवरा सांभाळायचं, लेकरं सांभाळायचे, घर ते सांभाळायचं, तर बायला कधी कंटाळा नसतो, कळालं का? बायला आहे ना कधीच आळस येते नसतो. मम्मी मला मदत करा. आणि माझं क म्हणजे खरंच माझं खूप म्हणजे प्र आत्तासुद्धा मला अडचण आहे, पैशाची अडचण होती, सगळ्या गोष्टीची अडचण होती. आता परत रूम भाडं वाढणार आहे, दर महिन्याला हे दर वर्षाला वाढतं. आता पण ह्या महिन्यात फोन आला होता रूम भाडं वाढणार आहे, तर अजून जास्त माझं रूम वा भाडं वाढणार. आणि मा मी इथं का रूम सोडत नाही की इथं जवळ आहे चांगलं आहे म्हणून मी इथनं रूम काही सोडत नाही. तर तू माझा व्हिडिओ बघशील ना तर बघ, मी माझं किचन वगैरे बनवले. आणि मी पहिल्या दिवशी म्हणजे व्हिडिओ काढला पण अर्धाच काढला आणि ते मी पोस्टच नाही केला, व्हिडिओ अपलोडच केला नाही. मी पहिल्या दिवशी गाजरचा हलवा केला होता, लय मोठा केला होता, दोन किलोचं आणलेले गाजर म्हणून केलं होता. मम्मीला थोडा दिला आणि माझ्या मोठ्या बहिणीलासुद्धा मी दिला. माझ्या नवऱ्याला म्हणले, सुदेशला म्हणले जा आणि देऊन ये.
की आम्ही गॅ गॅस घेतला आहे तर सुरुवातीमध्ये काय गोड करायचं म्हणून आम्ही गाजराचा हलवा केला आहे. मम्मीला दिलं, माझ्या मोठ्या बहिणीला दिलं. खाल्लं का नाही तिने काय माहीत नाही मला, पण दिलं मी. हे असं असतं, बाईला जी जिद्द असते ना ती करते म्हणजे करतीच, कळालं ना? तर ब हलक्यात घ्यायचं नाही. आणि माझं तर एकदम डोक्यात बसलं ना तर मी ते करते म्हणजे करतेच. मग काहीही असू काहीही होऊ मला काही फरक नाही पडत, मी ते करते म्हणजे करतेच. हे माझं आहेच असं स्वभाव. मला कुणाचं बोलणं ऐकून फुकट घ्यायला आवडत नाही, पण माझी मजबुरी होती म्हणून मी ते तिथं जेवण करत होते, म्हणून मी माझ्या मम्मीचं ऐकत होत म्हणजे तिचं ऐकत होते. पण आता माझी हिंमत मला म्हणजे कुणाची बोलायचीच हिंमत होणार नाही. तू आता ऐकतं खाते, असं करते तसं करते. बरं झालं, चांगलं झालं तू बोललीस.